वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज संपूर्ण देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करीत असताना दुसरीकडे बीड जिल्ह्याचे सुपुत्र, बहुजनांचे नेते, माजी आमदार तथा शिवसंग्रामचे संस्थापक आदरणीय विनायकरावजी मेटे साहेब यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण बीड जिल्हा आणि महाराष्ट्र पोरका झाला आहे. आज मेटे साहेबांच्या कुटुंबांवरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आम्ही पत्रकारितेचे काम करत असताना एकोणीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी आदरणीय विनायकरावजी मेटे साहेब कार्यक्रमानिमित्त परळी येथे नटराज रंगमंदिरामध्ये आले होते. त्यावेळी त्यांनी मीडियातील पत्रकार म्हणून माझा म्हणजेच पत्रकार वैजनाथ गायकवाड यांचा सत्कारही केला होता. त्या स्टेजवरती आम्ही त्यांची जाहीर पब्लिकमध्ये मुलाखत तथा बाईटही घेतली होती. त्यावेळी मराठा आरक्षणावरती तळमळीने आणि पोटतिडकीने त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. त्या मुलाखतीचा तथा बाईटचा व्हिडिओ मागे वळून पाहत असताना मनामध्ये भावनांचा कल्लोळ निर्माण झाला. त्यांच्या आठवणीचा स्पर्श आमच्या मनाला व्यथित करून गेला. आयुष्य जगत असताना याच आठवणी पाठीमागे आठवण म्हणून शिल्लक राहतात. आदरणीय मेटे साहेबांच्या कुटुंबावरती जो दुःखांचा डोंगर कोसळला आहे, त्या दुःखात R H T C news परिवार सहभागी आहे. R H T C news network, Parli.